नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 5 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र बिहार राज्यात नेपाळ देशाजवळ आहे. तसेच ओमान देशाजवळ अरबी समुद्रात चक्रीवादळ असून त्याचे उद्या डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल व दिनांक 8 ऑक्टोबरपर्यंत त्याचे पुन्हा कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते अंदाजे 12 ऑक्टोंबरपर्यंत ते कमी दाबाचे क्षेत्र ओमान देशाकडे जाण्याची शक्यता राहील. सदर हे कमी दाबाचे क्षेत्र सतत आपला मार्ग बदलत आहे. कधी गुजरात राज्याकडे तर कधी ओमान देशाकडे मार्ग दाखवत आहे. पण माझ्या अंदाजानुसार हे तयार होणारे कमी दाबाचे क्षेत्र ओमान देशाकडे जाण्याची शक्यता राहील. सध्या अस्तित्वात असलेल्या शक्ती चक्रीवादळाबद्दल मी राज्यातून प्रथम दिनांक 29 सप्टेंबरचा अंदाजात माहिती दिली होती व सांगितले होते की गुजरात राज्यातून कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रात येऊन त्याचे डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते काही दिवस चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण करेल असे त्यावेळेसच सांगितले होते व तसेच घडले आहे. तसेच आज राज्यात वारे वाहतील. तसेच अहिल्यानगर तसेच बीड जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्याचा उत्तर व पश्चिम भाग, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसेच यवतमाळ जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच नागपूर, भंडारा या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी विजाच्या कडकडाटासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, पुणे जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, बीड जिल्ह्याच्या इतर भागात तसेच संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, वाशिम तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात तसेच अमरावती, वर्धा या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी विजाच्या कडकडाटासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण व उत्तर भाग तसेच जालना या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील.
तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा भागात एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, दिनांक 7 ऑक्टोंबरपर्यंत राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात तसेच खानदेश तसेच मुंबई व उपनगरात तसेच कोकणात तसेच पश्चिम महाराष्ट्र व मराठवाडा या दिलेल्या विभागातील जिल्ह्यामधील शेतकरी मित्रांनी थोडे सतर्क असावे असे मला वाटते आहे. त्याला मुख्य कारण म्हणजे सध्या अरबी समुद्रात चक्रीवादळाची स्थिती असल्यामुळे आपल्या राज्यातील हवामानात सतत बदल होत आहे. त्यामुळे या विभागातील काही ठिकाणी अचानक वातावरण तयार होऊन मुसळधार पावसाची शक्यता राहू शकते. कारण मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार काल रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील पन्हाळगडजवळ ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आहे. तसेच रात्री धाराशिव जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार पाऊस पडला आहे. त्यामुळे तेरणा नदीला पूर आला आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात रात्री मुसळधार पाऊस पडला आहे असे कळले आहे. तसेच गेल्या महिन्यासारखी परिस्थिती होणार नाही, त्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. वरीलप्रमाणे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो म्हणून आपणाला सतर्क केले आहे. तसेच दिनांक 14 ऑक्टोबर दरम्यान अरबी समुद्रात कर्नाटक किनारपट्टीजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्यामुळे आपल्या राज्यात दिनांक 13 ते 17 ऑक्टोबर दरम्यान पावसाची शक्यता राहील. सदर हा अंदाज मी राज्यातून सर्वात प्रथम देत आहे. तसेच काल मला बरेच जणांनी शक्ती चक्रीवादळ महाराष्ट्रात येणार का अशी विचारणा करत होते. त्या सर्वांना सांगू इच्छितो की मी दिनांक 29 सप्टेंबरच्या अंदाजातच सांगितले होते की ते काही काळ फक्त चक्रीवादळासारखी स्थिती पैदा करेल, त्यामुळे आपण तसे घाबरण्याचे काही कारण नाही. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.